श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय चौऱ्याहत्तरवा. श्रींचे वैकुंठ. श्रींचा वैकुंठ लोक, ज्या ठिकाणी भास्कर गेला आणि कावळ्याचे पित्त खवळले. भास्कर गेला वैकुंठ लोकी, जिथे जाण्याकरिता प्रत्येक जीव उत्सुक असतो, ज्याला त्याला तिथे जायची घाई झालेली असते. असा हा वैकुंठ कसा आहे की ज्या ठिकाणी साधू संत भक्त जायला उत्सुक असतो, ज्या ठिकाणी जन्म मरण्याची भ्रांती नसते, ज्या ठिकाणाहून परत मृत्यू लोकात येत नाही, ज्या ठिकाणी तेजच असते, तेजातून तेज मिळत असते, भक्ती वृद्धिंगत होत असते, भक्त सतत भक्तांच्या सानिध्यात राहून भगवंताची सेवा करीत असतो व आनंद लुटत असतो. या ठिकाणी पाप पुण्य नसते, तर असते फक्त सतचित्त आनंद. ज्या ठिकाणी परमेश्वराचे स्थान असते, जिथे भगवंत सतत वावरत असतो, जिथे भगवंत खेळत असतो भक्ताशी, भगवंताच्या सान्निध्यात असल्यामुळे तेज सतत मिळत असते आत्म्याला. जसा अग्नी जळत असतो त्यापासून उष्णता व तेज पसरित असते आणि जे अग्नीत टाकले की ती वस्तू पण अग्नी बनत असते, तसेच वैकुंठ लोकात भक्त तेजात सतत न्याहून निघत असते. त्यामुळे सतत शुद्ध स्वरूपात असतो आणि भगवंताच्या भक्तीत दंग असतो, भगवंताची सेवा करीत असतो. सेवा हा त्याचा गुणधर्म झालेला असतो. त्याच्या ठिकाणी अन्य विचार नसतो. त्याचे मन, त्याचा आत्मा एकच ध्यानी घेत असतो, ते म्हणजे भगवंताचे चिंतन, श्रींचे चिंतन. सवंगडी पण तसेच असतात. पूर्ण वैकुंठ भक्तांनी गजबजलेला असते. सृष्टी सौंदर्य अद्वितीय असते. पाण्याचे शुद्ध झरे जागोजागी वाहत असतात. फळ फळाची रेलचेल असते. प्रत्येक वस्तूत वैभव असते आणि श्रींचा थाट असतो, भक्तांचा थाट असतो. वै वैभवशाली, कु कुंकू, ठ थाट असणाऱ्यासाठी असे वैभव कोणाला मिळते तर जो मृत्यू लोकातच श्रींचा झालेला असतो. श्रींनी ज्याला स्वीकारले असते व ज्यांनी श्रीला स्वीकारले असते, जो भक्त श्रींच्या ध्यानात असतो, ज्याला श्रींची सवय झालेली असते व श्रीला ज्याची सवय झाली असते, म्हणजे जो अविनाशी आत्म्याचा विचार करतो आणि जिवंत असूनही मेलेला असतो. स्वतःच्या शरीरासाठी तो जगत असतो, श्रीसाठी, श्रींच्या भक्तीसाठी, श्रींच्या प्रेमासाठी, श्रीवर प्रेम करण्यासाठी, जो जिवंतपणेच स्वतःच्या देहात वैकुंठ निर्माण करतो, जे भूवैकुंठ तयार होते हृदयात, जिथे झरे वाहत असतात भक्तीचे, प्रेमाचे आणि फळ मिळत असते ज्ञानाचे, व वृक्ष झाला असतो देह, इंद्रिये झाले असतात पाने आणि निसर्ग तयार झाला असतो देहात, ज्याला फक्त देणेच माहीत असते, जो निसर्ग नियमानुसार वागत असतो व श्रींचा होत असतो. शेगावी या भक्तजनाचे वैकुंठ वसले, चरणी तुझी आहे डोई विषय हे सरले. माय माऊली घडू दे सेवा, नका अंतरू गजानना, आरती गातो तुझी सद्गुरु, मज पायी ठेवा गजानना.
तारिता मज या संसारी तूच आहे गजानना. वैकुंठाची प्रतिकृती आहे शेगाव. आनंदसागरवरून तुम्हाला वैकुंठाची रूपरेषा येऊ शकते. शेगावरच्या मंदिरावरून श्रींच्या राजमहालाची कल्पना येऊ शकते. भक्तांच्या उद्घोषावरून वैकुंठातील संगीताची व जय जयकाराची कल्पना येऊ शकते. भक्त कसे भरावले असतात तसे सदा सर्व काळ आत्मे आत्मे तेजात न्याहून निघत असतात. भक्तीत आनंद प्राप्त करीत असतात. श्रींचे गुणगान गात असतात आणि मजेत राहत असतात. जिथे गती कुंठते, जिथे मती कुंठते, जिथे तेज स्थिरावते ते वैकुंठ. जिथे ज्योत प्रकाशमय राहते ते वैकुंठ. जिथे आत्मा स्थिरावतो ते वैकुंठ. जिथे जन्म नसतो ते वैकुंठ. जिथे मरण नसते ते वैकुंठ. जिथे परमेश्वर असतो ते वैकुंठ. जिथून बिंदू प्रकाशतो ते वैकुंठ. जिथे भक्तिरस वाहत असतो ते वैकुंठ. जिथे भक्तीचा सागर कुंचबळलेला असतो ते वैकुंठ. जिथे प्रेमच प्रेम असते ते वैकुंठ. जिथे ओंकाराचा ध्वनी गुंजत असतो ते वैकुंठ. जिथे अल्लाहूचा ध्वनी गुंजत असतो ते वैकुंठ. ज्या ठिकाणी राम असतो तो वैकुंठ. जिथे हंस परमहंस झालेले असतात ते वैकुंठ. जिथे गजानन असतो ते वैकुंठ. श्री गजानन, श्री प्रेम, ग गणेश, जा जाणणारा, न नर नटेश्वर शंकर, न नारी नटेश्वरी पार्वती, लक्ष्मी आणि बुद्धी याची जाण ठेवणारा जो नर किंवा नारी किंवा जाणणारा किंवा बाळगणारा जो भक्त तिथे असतो, भगवंत तिथे निर्माण करतो वैकुंठ व श्री गजानन तयार होतो भू वैकुंठ. वैकुंठ भक्तीद्वारे, बुद्धीद्वारे म्हणजे ज्ञानाद्वारे. ज्ञान परमेश्वराचे म्हणजे आत्मारामाला जाणण्याचे. लक्ष्मी म्हणजे सेवा माध्यम जे इंद्रियद्वारे केले जाते. लक्ष्मी हे साधन आहे, साध्य नव्हे. हे जाणणारा जो भक्त तो मग नर असो की नारी, तो श्रींची सेवा करतो आणि वैकुंठ तयार करतो. जिथे शंकर भगवान आहे, जिथे पार्वती माता आहे, जिथे गणेश आहे व लक्ष्मी आहे, ज्या ठिकाणी जाण आहे, प्रेम आहे ते वैकुंठ आहे. श्रींचे वैकुंठ भूतलावर वैकुंठ निर्माण करून त्याला भक्तीद्वारे श्रींच्या वैकुंठ लोकी श्रीच घेऊन जातात. कारण वैकुंठ तेच भक्तात निर्माण करतात, तेच त्याचे क्रियमान नष्ट करतात व तेच वैकुंठी घेऊन जातात. बोला श्री गजानन महाराज की जय.